MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
डिकसळ पूल हा करमाळा तालुका, सोलापूर जिल्हा आणि इंदापूर तालुका, पुणे जिल्हा यांच्या सीमेवर आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी फेब्रुवारी महिन्यात सोलापूर व पुणे जिल्ह्याला जोडणाऱ्या ब्रिटिशकालीन पुलाचे भरावाचे दगड निसटले होते. खबरदारीचा उपाय म्हणून बांधकाम विभागानं या पुलावरून होणारी जड वाहतूक बंद केली आहे. दुचाकी सोडता इतर कोणत्याही चारचाकी वाहनांना पुलावरून वाहतूक करण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. परंतु नंतरच्या काळात यावरून पुन्हा अवजड वाहनं हळूहळू सुरू झाली होती. परंतु आज अगदी वरूनच एका बाजूनं हा पूल ढासळलेला आहे. शुक्रवार दिनांक पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम खात्यानं पुढील खबरदारी घेऊन पुलावरील सर्व वाहतूक बंद केली आहे. पुलाच्या दोन्ही बाजूनं जेसीबी यंत्राच्या साहाय्यानं चर खोदली आहे. डिकसळ पूल बंद झाल्यामुळं साधारणपणे पंचवीस ते तीस गावांचा संपर्क तुटला असून रहदारीसाठी हा पूल बंद झाल्यामुळं वीस ते पंचवीस किलोमीटरचा वळसा मारून भिगवण बाजारपेठेत जावं लागणार आहे. एखाद्या वेळेस अत्यावश्यक असणाऱ्या रुग्णाला घेऊन जाण्यासाठी हा पंचवीस ते तीस किलोमीटरचा वळसा जीवघेणा ठरू शकतो. सोलापूर जिल्ह्याच्या सीमारेषेवरील गावे पूर्णपणे वैद्यकीय गरजेसाठी भिगवणसारख्या शहरावर अवलंबून आहेत. परंतु पुढील अनुचित प्रकार घडू नये म्हणून हा पूल बंद करण्यात आला आहे. MandeshNagari twenty four तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.